ठाणेकरांचे ग्रामदैवत असलेल्या ऐतिहासिक कौपिनेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी दिसून आली. अंदाजे एक हजार शंभर वर्ष जुन्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त कौपिनेश्वर मंदिर, पोलीस व प्रशासन यांच्या वतीने विशेष दर्शन व्यवस्था, भाविकांसाठी स्वतंत्र रांगा अशा विविध प्रकारचे नियोजन करण्यात आलं होतं. तसेच श्रद्धाळूंच्या मते ठाण्यातील कौपिनेश्वर मंदिरातील हे पुरातनकालीन शिवलिंग दहा ते बारा फूटपेक्षा जास्त उंचीचं आहे. ते राज्यातील सर्वात मोठ्या पिंडींपैकी एक मानलं जातं. दरम्यान अनेक वर्षांच्या परंपरेनुसार यंदाही विविध प्रकारच्या फुलांनी मंदिर सजले असून या फुलांमध्ये पिवळा केशरी गोंडा, लाल गुलाबी रंगाचे गुलाब आणि विविध प्रकारच्या पानांनी शिवलिंग परिसर सजवण्यात आला होता. मंदिर परिसरातील इतर मंदिरांना देखील फुलांच्या माळांनी सजवण्यात आलेलं होतं. तसेच हजारो महाशिवरात्रीला तर महाशिवरात्रीला या मंदिरात मोठी गर्दी होत असल्याने जिल्हा प्रशासन व मंदिर समिती विशेष नियोजन कर करते. महिला, पुरुष, ज्येष्ठांसाठी स्वतंत्र रांग. तर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त रात्रभर अभिषेक, पूजा सोय करण्यात आली होती. ठाण्यातील या पुरातन कौपिनेश्वर मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांच्या शिवदर्शनासाठी लांबच लांब रांग लागलेली होती. भाविकांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या होत्या. दरम्यान यावेळी इतर भाविकांसह भाजप आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेवक संजय तरे, कुटुंबीय नगरसेवक पवन कदम इत्यादी मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.